प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था जालना, महाराष्ट्र शासन प्रकल्प अर्थसहाय्य, महाराष्ट्र सरकार ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे अर्थसहाय्य प्रकल्प. गेवराई बाजार ते हायवेपर्यंत सध्या रस्ते बांधकाम सुरू आहे. ते सध्या निकृष्ट दर्जाचं काम सध्या चालू आहे. चला तर मग पाहूया निकृष्ट दर्जाचं काम.
आपलं बी के फोर्टी सेवनमध्ये स्वागत आहे. सर, हा जालना टू औरंगाबाद हायवेपासून बाजार गेवराईला हा जो रोडचं काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे, तर आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, बाजार गेवराई ते ग- जालना औरंगाबाद हायवे रोडपर्यंत तीन किलोमीटरचा रस्ता आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये यांचा थिकनेस बघा. एक मिनिट इकडे या, लेअर बघा यांचा, लेअर बघा, यांचं काम बघा यांचं. हे वाय पी डीला दिलेलं काम आहे, हे काम बघा यांचं. जर याच्यावर आता मोठमोठे ट्रक गेले, हायवा गेला, ते एक तर आठ दिवसामध्ये जिकडे तिकडं रोड फुटणार आहे. आणि गड्डे इतके आहेत रोडला की बा बाजारचं गाव आहे, ट्रॅफिक जादा आहे, रोडला गड्डे इतके, पाणी जिथं तुंबलं तिथं गड्डा फुटणार आहे, जिथं पाणी त्या गड्ड्यात तुंबणार आहे ते फुटणार आहे. त्याच्यामुळे तर आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत ही पूर्ण क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करून देणार नाही.
अच्छा, आपली ग- गावकऱ्याची जी प्रतिक्रिया आहे का रोड अ, निकृष्ट दर्जाचं होऊ लागलं, अ, त्यांनी त्याची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आता आमचे मी जिल्हा प्रतिनिधी B K forty seven J K Pathan बोलतो. आमचे बदनापूर प्रतिनिधी बोलते अ, ब्राह्मणे सर. आता
गेवराई बाजार ते जालना औरंगाबाद हायवे रोड या रोडचं डांबरीकरण काम चालू झालेलं आहे. या रोडमध्ये निकृष्ट दर्जेचं काम दिसायला लागलेलं आहे. आपली प्रतिक्रिया काय?
अगोदरच सांगितलं तुम्ही, गेवराई बाजार ते हायवेपर्यंत तीन किलोमीटरचा रस्ता आहे, पण वाय पी डीनं हा पूर्ण ग- रस रोड हा एकदम निकृष्ट दर्जाचा कु- बनवलेला आहे. त्याच्यामुळं आमचं गावकऱ्याचं म्हणणं आहे की त्या आम्ही ताबडतोब त्यांनी काम बंद करावं आणि जे तुमच्या इस्टिमेटनुसार कार्यक्रम करावा आणि रोडचं काम उत्तम दर्जाचं करून द्यावं.
गेवराई बाजार येथील उपसरपंच, आपली प्रतिक्रिया?
माझं एकच म्हणणं आहे की रोड चांगला करावा ते आणि लेअर तीन इंच आहे तर ते लेअर एक एकच झिरो आहे डायरेक्ट खाली बघा तुम्ही ते खाली लेअर.
काही झिरो.
आणि ह्या रोडवर वाहतूक अ, गेवराई फाटा ते लाडसावंगी हे वाहतूक जादा असल्यामुळं रोड चांगला दर्जाचा करावा हीच विनंती आहे.
गेवराई बाजार येथील नागरिक कैलास कानेरे, आपली प्रतिक्रिया?
आमचं म्हणणं हेच आहे बाबा, या ना सुरुवात केली रोडचं चालू करायची त्यापासून तेव्हापासून गावकऱ्यांना कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. गावकरी ठीक आहे, सगळे आपल्या आपल्या कामाधंद्यात असते सगळे भानगडी. ग्रामपंचायतचं काम आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं. आता रोडचं काम बंद केलं गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतचा एक सदस्य नाही आला किंवा सरपंच नाही आला, कोणी नाही आलं, कोणी नाही आलं. काम व्यवस्थित वाटतं का तुम्हाला? काम व्यवस्थित नाही, आम्ही बंद करून टाकलं.
गेवराई बाजार प्र प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून सनी जे काही काम चालू आहे, हे काम अ, निकृष्ट दर्जाचं असल्याचं गावकऱ्यांचं यांच्या मार्फत बोललं आहे. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar. Badnapur तालुक्यातील गेवराई बाजार येथे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत काम चालू आहे. डांबरीकरणचं काम चालू आहे. हे काम बोगसरित्या होत आहे असे गावकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. स्थानिक आमदार यांनी लक्ष देण्याची गरज आहे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. नारायण मोरे आपल्याला प्रतिक्रिया देतील.
हॅलो, नारायण कुचे यांच्या याच्यातून सनी रोड चाली. उद्या शाळेचं मुले, बाजारचा रस्ता आहे, असे इतकुसकसुद्धा त्याचं हे नाही, पूर्ण गड्डे हे पडणे, याला जबाबदार नार ठेकेदार आणि नारायण कुचे राहणार. नसतात तर आम्ही पूर्ण बिलं काढूनही त्यांना बोगस बिलं देऊनही त्यांना. आता हे बोगस काम होऊ राहिलं. तर बाजारचं गाव आहे, शाळा आहे, पुन्हा चांगल्या दर्जाचं काम होणे हे चांगले नसतात तर मग आम्ही गावकरी पूर्ण रस्त्यावर येणार आहे.
गेवराई बाजार येथील नागरिकांनी दिलेली प्रतिक्रिया आहे. यामध्ये असं म्हणणं आहे की बा चांगल्या दर्जेचं डांबरीकरण रस्ता हा चांगल्या दर्जात झाला पाहिजे. इथे येणारे शाळेकरी मुली आहे, लाड सावंगीपासून सनी येणारे व्यापारी आहे, बाजार मोठा आहे आणि जर समजा कमी लेअर कधी घेतल्यास हा रोड ताबडतोब फुटणार आहे. या स्थानिक आमदारांनी ठेकेदारासोबत काही हातमळणी करू नये असे नागरिकांचे म्हणणे आहे. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.